नमस्कार मंडळी, तुम्ही बघू शकता काम पच्चीस चिंबोऱ्या किती आपल्याला भेटल्या, तर तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला समजेल पुढं व्हिडिओमध्ये सर्व दिसेल चिंबोऱ्या आपण किती पकडल्यात. रास काम पच्चीस. तर म- मित्रांनो बघता पहिलाच आपला चिंबोरा भेटला आहे. चेतन भाऊनी पकडलाय चिंबोरा बिग साईजमध्ये. तर त्याला आपण टाकू पिशवीमध्ये. बिग साईज चिंबोरा पहिलाच बोनीचा.
म्हणजे तोंडाला किल्ला
चेतन भाऊनी परत एकदा बिग साईज मध्ये पकडला चिंबोरा, एक नंबर. तर मित्रांनो पाहू शकता चेतन दाला मोठा चिंबोरा दावलाय बिलात. तर बघूया कसा काढतोय चेतन दावा, एकदम मजार आतमध्ये. अरे इकडे आले. तर बघू शकता मित्र, चेतन दा अर्धा बिला शिरलाय, बाहेर काढला ना, काम पच्चीस बिग साईज. चला चेतन दानी परत एकदा हे the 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 मोठ्या मोठ्या the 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 जाम मोठ्या पाटणीत.
अरे हे बघ पाटणी, हे बघ किती मोठी आहे.
हा पाटणीत जाम मोठे हार. तर अं, विकास भाऊ आहे आपल्या सोबत आणि यो आपला जंगलचा रायडर. बोला भाऊ, कसा वाटतंय? अंडावाले आहे ना? अंडावाले
नाही नाही, नर आहे, नर आहे,
नर आहे. कडा हा, कडा हा.
नर आहे. गेलेस किती?
हा बिग साईज चेतन दानी पकडला बिग साईज परत एकदा काला करकरीत. चला, परत एकदा ढेंग्या भेटला मित्रा, ढेंग्या. चेतन दानी परत एकदा पकडला बिग साईज मध्ये ढेंग्या. कडक रे साईज आहे ढेंग्यांची. हे, घे, घे.
थांब थांब, त्याची दिसत नाही ते आता कुठे गेली ते. पोट केलं नाही.
बाबा मानू तुला रात्री नाही जात एकदा. हा करे चालू चालू करे.
काय वाटतं?
आली बरं कधी चिटक्या.
ए ताई, अजून एक पिशवी आण, अजून एक लागेल ना.
करतो.
इसा तो करा रे मान.
ए, टाक टाक.
विकास घेतो, विकास घे.
ए तू घे. टाक सरसकट कशा पण येऊ दे आता.
हो, ते घे, ताटात घेतो.
घे घे घे.
मी वाटणीच नाही करत म्हणून सांगते.
घे मी तुझे तुझे
नाही घे.
मग एक एक उचल घे, एक एक उचल, तू एक उचल, तू एक उचल.
ये थोडं.
तर परत अशी आले इशा दिला तर पिशा दिला.
नाही. पिसा पिसा असं असता तर इसा हातात करले तर ना लगेच फटाफट.
मग.
सगळ्या मोठल्या ना हत्या मोठल्या नांदाना मान वेळ दात बसतो.
ए ए, चले.
हो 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 हो.
अरे तुझ्या मायला तुझ्या मुंग्या.
गँग्या मोठा. हो, ढांग्या ढांग्या होतच ते ह्या पुरण.
हे ब्राऊन पा, तुला भेटते काय?
बरं, उलटा येड फिरला का?
नाही रे, माझे तर नाही, तूच पकड.
मोठे मोठे त्याच्या व्हिडिओ नाही केला.
जाऊ दे. ए ए ए ए मायला.
ही आली आली आली.
नाही आता भेंगात शिरले.
जात. जेवढ्या हे वरच्या अंगडावरती करते त्याच पकड.
त्यानून ते ना तर मग जास्त
हा, ही ही वत ही वत ही. ती तो. काय केलास काय तू? पहिले मोठे मोठे केला सगळे.
ए भेंग्या.
कोंबडी. हा परत वाढला तर गार टोचली बघा आम्हाला जायचं. घाटावर चालत ते.
हा
मरता मरतो कावेरी.
हा. काय घेऊन कसं वाटणी करताय तो घ्या तुम्ही आहे.
म्हणजे
या आईला घ्या तुम्ही.
इथं आता इथं बघ.
एकेला जीव घ्या होते अर्धा.
हम्म.
ये एक खिशात धर ना तो दोन दोन धरून घ्या तसं
ए वाशील बावलट समजा ना का दान दमटा लागली. बारक ना बारक ना हा पहिला नावा
नाही अर्जंट नाही, बारका भेटणार काय.
मर्द ना.